डुगूनी डेकोरेशन केलं आहे ना डुगू? तू केलं का? तू डेकोरेशन केलं?
नियती जेव्हा तुमच्या हातून काही हिरावून घेते तेव्हा त्याहीपेक्षा मौल्यवान देण्याकरिता तुमचा हात रिकामा करत असते.
नमस्कार मंडळी, स्पर्श या youtube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर आज आहे स्पर्शची loot. तर आम्ही ना मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे, तर मी तुम्हाला दाखवते. ओके, हे बघा, असं सिम्पलमध्ये छान असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि डुगू, डुगू इकडे बघा. डुगू तू दाखव, तू स्वतःला दाखव, इकडे बघ. हां, कोणी केलं? डुगूनी केलं बा. डुगूनी डेकोरेशन केलं आहे ना डुगू? तू केलं का? तू डेकोरेशन केलं? केलं कोणी केलं? बाबांनी केलं? कोणी मग? हो का? हो, चला आता फुलं आणायला जाऊ आपण. नाही जायचं फुलं आणायला? जायचं? आम्ही सिम्पलमध्ये असं छान डेकोरेशन केलं आहे. का झालं? फुलं आणायला? हां, आता आम्ही फुलं आणायला जातो. डुगूची जास्तच घाई सुरू आहे. इथूनच तर तोडायची आहे डुगू फुलं, अजून कुठे जायचं आहे आपल्याला? मोठी डुगी हुशार झाली ही. तोड घे, हे घे. ना मस्त अशी देवपूजा वगैरे करून घेतली आणि आता पटापट मी कपडे वगैरे वॉश करून घेते आणि त्यानंतर मग मी नेक्स्ट तयारी करते. म्हणजे की आता चिवडा वगैरे तर बनवून झालेलाच आहे, आता मोठ वगैरे बनवायची आहे. तर आधी कपडे वगैरे वॉश करते आणि त्याच्यानंतर मग मी मोठ बनवते. सो चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायलासुद्धा हा विसरू नका. चॅनलला नवीन असेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. ओके,
त्यानंतर ना सगळी घरातली कामे वगैरे झालीत आणि ऑलमोस्ट संध्याकाळ झालेलीच होती. इथे चॉकलेट बिस्किट वगैरे सगळं काढून ठेवलं, म्हटलं नंतर आपली चेंगळ नको व्हायला. आणि इथे टेबलवरती अशा प्रकारे डेकोरेशन केलेला होता. तर तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आणि रात्रीला मी दिवेसुद्धा लावणार होती, तर तुम्हाला बघायला मिळेल किती छान दिसतोय.
1 hour later.
तर
त्या म्हणा नाही मोहल्ल्यात आल्या नाही म्हणा, तिकडे आल्या.
काही होत नाही.
अरे मान नाही फिरवायची. सूत असल्यामुळे कसं
त्या 2 मिनटं थांब म्हणते मी, आम्ही रस्त्यातच आहोत, येतोच म्हणे.
मग तुमचं मनात
3-4 चॉकलेट झाले तो बसेल मंचवाले.
loot केली होती कायची?
हो, तुमची loot केली होती, वेळेवरच केलं.
पाय पाय टाकायचे तुला बहुत अडकवणार
loot केली ना हळदी कुंकू.
लहान असल्यामुळे ते छान वाटते ना.
हो, आहे जोपर्यंत तोपर्यंत.
बंद आहे पुरके सहित खाते करतो.
नाही, हा 5 साल म्हणतात, 5-6 वर्षाचं झाल्या का मग कुठेच नाही बसत लेकरू. मोठं झालं का बसतच नाही का, पळते, मी नाही मी नाही करते, इकडे तिकडे पळते. बसते तोपर्यंत करायची अशी साधे सुधे तरी पण.
हे पायाने चिकट चिकट करून टाकला.
बडे हो गए तर का रुकते?
हा?
रुकते ही नाही.
हम्म.
आता जसं कर म्हटलं तसं करून राहिलं.
हम्म.
मागच्या वर्षी तर बसतच नव्हता,
तसेच तर.
आता या वर्षी तर बसलाच आहे.
आता ते तोडाच लागणार आहे. गाठ नाही सुटत आहे, गाठ नाही सुटत.
त्याची गाठ आली आहे ना, परत बसायची पाळली, परत बसायची पाळलेली
त्याला आता पुढल्या वेळेस जर बांधायचं राहिलं ना, जाडवाला धागा द्यायला लागते बांधायला.
शेजारी पडत
अरे खायचं नाहीये.
हा करून राहिला.
चल कल्याण, तुझी आई नाही आली का?
असं असं नको करू, नाचू देते बच्चा कशाला पाया लागा लागते.
पोराच्या
हे घे
अरे बापरे.
घे घे घे.
ना हा चॉकलेट आता घेते, आता घेते.
का खाते?
त्या आगीने आज पूर्ण मोहल्ल्यात जाऊन आल्या मग.
अगं ते मुरमुरे असेच जाईन, ही गोळ्या बिस्किट टाक त्याच्या अंगावर आणि मुरमुरे थोडेसे टाक आणि मुरमुरे हातात दे सगळ्याच्या.
हो, हे वाया जाईल बेटा, त्याला टाका लागत चॉकलेट गोळा.
ते काय खाली पडल्यावर नरम येईल ना.
नरम आहे, खराब होऊन जाते.
अरे घ्या ना लुटा, लहान पोरं घ्या.
ए मुलांनो घ्या.
जागाही नाही, चॉकलेट घे.
इथे बस, इथे बस, मध्ये बस, मी तुझ्या अंगावरती टाकते.
आता प्रत्येकाच्या हातात
ताई एक उभा व्हिडिओ बनवा. थांबा, इथे इथे डोकं बस, सिट डाऊन, बस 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 बस.
इकडे इकडे इकडे, हा हा, इथे उभं राहा. हा, आता इथे टाक.
हेच टाकते मी, हेच टाकते त्याच्या
मुरमुरे नको टाकू, ते हेच टाक.
मुरमुरे मुरमुरे नको.
मुरमुरे उडते जेवढे.
थोडेसे असे टाकताना व्हिडिओ बनवू द्या तिला. हा, पण चॉकलेट घ्यायचे.
हा, घ्या, उचला उचला.
हा हा, तुला नाही भेटलं का ग?
हे घे, हे घे, हे घे, हे घे.
अगं हे घे बरोबर ना.
हे
हे घे ना या,
हे घे ना ग. हे घे हे घे हे घे हे घे.
टाकून दे सर्व, टाक सर्व.
अगं फ्रॉक मध्ये घे अशी तर असं टाक.
हे घे ना या.
हा हा, याच्यात टाकायच्या. हा होते होते, हे घे.
खाऊन घेऊ नाही.
वैभव घ्या ताई.
एवढं नाही पाहिजे.
तुम्हाला नाही ना?
नाही, चालू आहे नाही.
हे घे बाबू, घ्या ना बाबू.
डबल लागलं नाही, आता लागलं ना.
बरं हे चॉकलेट्स घ्या.
साता सौदाचे आहे ना?
याला दे पहिले, याला राग आला.
नाही तर काय.
कोणाला? अरे ले ले.
आता प्रत्येकाच्या हातात दे. आता प्रत्येक आता येईल ना ती वरती तेव्हा दे.
हो चाबी तुम्हाला पाहिजे चॉकलेट?
आता प्रत्येकाच्या हातात दे.
त्या हात काय टाकू त्याच्यात.
इथलं भेटलं तुला चॉकलेट?
इनाया घे.
बस दिलं दिलं त्याला.
घे बेटा.
हो दे तुम्हाला भेट आपको मिला किसके दे दो
मुझे दे दो. रुक जाओ, रहने दो, नहीं है.
आली का हे?
किसको? मैं बोलूंगी रहने दो, रहने दो. रुक जाओ एक मिनिट.
मग लावताना
त्याच्या अंगावर हे टाकून दे.
आता ते बसून आहे त्याला हे टाक.
मम्मी नाही आलं नाही.
द्या का?
डुगूच्या बोरन्हाणला सगळे त्याचे मित्र आले होते ना, तर त्यांना सगळ्यांना डुगूकडून ना मस्त अशी पेन्सिल गिफ्ट दिलेली होती.
मी असं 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 गोल गोल असं फिरवायचं आणि मग खायचं. खेळून घ्या.
इनाया हे घे.
ठीक आहे, ते बघ.
विनायक जा, पेन्सिल घे.
हे इनाया दीदीला दे, इनाया दीदीला दे जा. इनाया दीदीला दे, इनाया दीदीला दे.
Thank you बोल. खाली बस इनाया, खाली बस. ए इकडे बघ रे, ए स्पर्श.
डुगूची ना loot वगैरे झाली, त्यानंतर आमचं बायकांचं हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू झालं. तर मंडळी, डुगू कसा दिसतोय तेही कमेंट करून नक्की सांगा आणि माझासुद्धा लुक कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. सो मजेदार व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्की बघा.
दिसलं? ए मारू नाही तिला मारू.
loot झाली.
नाही आता श्री ये डिंपल दे त्याला. साई दादा.
आता कोणती नाही.
पण आता बस बस पाटावर बस.
तुला लावू का डिंपल?
सांडवायचं नाही.
झाली ना रे loot? तुम्हाला मागून देते ना. वडिलाची माया, आईची खुशी, कार्तिक रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
ये बस इकडे ये. ये त्यांना थोडं समजून सांगून दे.
पर्स इकडे काढून देतो मी.
ये इकडे ये. इकडे इकडे इकडे
मम्मा चॉकलेट नाही देत होता.
राहू दे मग, काही नाही.
हे तुला सोडून पाहिजे ना डोक्याचं ते तेव्हाच निघून निघून चाललं तर काढून टाकत आहे. नाही हे नाही का खाली खाली घसरत येते ना.
तिला
मी लावून देऊ का? हात काढ मग हात.
हे बरं राहते असं टाकायसाठी.
इकडे बघ, इकडे बघ, माझ्याकडे बघ, माझ्याकडे. हो
तर अशा प्रकारे आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू होता.
ना त्या आत्याने त्या आत्या आत्या कुठे गेली आत्या?
आणि डुगू बघा कसं मटकतोय, तर मस्त मटकतोय ना. आणि योगिता ताई thank you so much, तुम्ही व्हिडिओ शूट केला त्यासाठी.
हा तू पाटावर बसून राहा बरं. दादा दादा आपला
नाही, पाय सरळ कर बेटा, पडून
पाय पाय फोल्ड कर,
हे वरतं कर, वरतं कर, पाय सरका.
फोल्ड कर.
हो
दिलं
वरतं कर, माझ्या पायात सरकते ना. तू बसतो ना आता, आई वाण देते, वाण वाण देते, बस.
हे तुझंच आहे.
हो हो बस. बाहेर बाई किती शांत बसली ना. काकू loot झाल्या झाल्या या पाहिलं बरोबर पाहिलं.
कोणता मध्ये सुरू आहे?
9.
वाव, आता येणार आहे सिबलिंग.
<laughs> हो.
ये मा इकडे बस, इकडे
चेक केलाय का काय होणार आहे?
ये ये हात लाव, हात लाव.
नाही ग बाई, <laughs> चेक करत असते का?
तसं नाही करू ना, तू शहाणा आहे ना, असं नाही करू, बस. हे बाय, किती छान केलं. बघ, छान छान आहे.
खाऊन घे.
थांब डुगू एक मिनिट.
उडी जाईल खाली.
तर बघा मंडळी, दिवे वगैरे लावल्यानंतर किती छान दिसतोय ना डेकोरेशन, अगदी सिम्पल अँड शुअर. त्यानंतर इकडे मामी, प्रतीक्षा वगैरे आलेल्या होत्या, आत्या पण आलेल्या होत्या आणि सईची मम्मीसुद्धा आलेली होती. ऑलमोस्ट कार्यक्रम झालेलाच होता, खूप शेवट आलेत हे लोकं.
आजची नव्हती पाहिजे नाईट, है ना?
हो हो, 3 दिवस आता नाही. हो लगातार.
आता या महिन्यापासून झाली त्यांची चालू.
इकडे पा, ए इकडे पा,
एवढे एका दिवशी खाशील ना चॉकलेट बिस्किट?
ए डुगू इकडे पाय ना. अरे डुगू, अरे डुगू इकडे तर बघ रे थोडासा. ए डुगू,
तर इथे ना सगळं आवरल्यानंतर डुगूचं ना छान फोटोशूट वगैरे करत होते आणि छान त्याचं रील बनवत होते. पण आमचे डुगू महाशय ऐकतात का आम्हाला? नाही, त्यांना ना चेंगड तर करायचीच असते.
A few moments later.
आता आम्ही बनवत आहे स्वयंपाक. कोणासाठी? <laughs> यांच्यासाठी. तुम्ही माझे ब्लॉग पाहता का? इथून तर मस्त येते एक नंबर.
फक्त वेळ नाही भेटत.
मामी, मावशी, मामा, वैभवदादा वगैरे आले होते ना, तर इकडे स्वयंपाकाची तयारी सुरू होती. आणि त्यानंतर इकडे हळदी कुंकवाला जे कोणी येत होते त्यांना हळदी कुंकूसुद्धा करत होती. आणि इकडे ना आमच्या प्रतीक्षा मॅडम म्हणजे माझ्या नणदबाई आम्हाला मस्त अशा मदत करत बसल्या होत्या स्वयंपाकामध्ये आणि डुगू ना त्यांना डिस्टर्ब करत होता. तर व्हिडिओ कसा वाटला मंडळी? आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.
1 hour later.
त्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवून झालं आणि आम्ही सगळे बसलो जेवण करायला. तर मंडळी स्वस्थ रहा, मस्त रहा, खुश रहा. बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉग.